नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणार आहोत खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी. चला तर जाऊया. आपल्याबरोबर आज आहे दादा.
चला तर आज आपण आलो आहोत जैतापूरच्या खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी. चला तर खेकडे पकडूया, पकडू किती भेटतात ते आज आपल्याला बघूया.
तो आणता
अरे हे ती ती धावली ते. अरे खोल मेल्या.
इसको बोलता है खेकडा.
ए जुन्यातले जुन्यातले.
This is the mango स्वांग.
चला तर दादाला कुर्ली दिसलेली आहे ती बघायला.
चला तर दादाला आता खेकडा दिसला आहे, ते बघायला जाऊया.
हो ती
इथेच होती रांडीची.
बसले मी सांगतोय बसलेले आहे.
काकू इकडे या. थांब, दिसत नाही.
बडा आहे रे.
याच्यावर केवढी होती.
ए बाबू, मागे पण असणार.
हा.
हा दिसली.
पण हे घेऊन या.
हा कोयती ना.
सगीन सगीन नाद खुळा करायचा नाही.
अशा तऱ्हेने कुर्ली पकडलेली आहे दुसरी.
फाट फाट फाटवून
<laughs> अतूट प्रयत्नानंतर कुर्लीनं हे पण स्माईल पण भारी दिलं ना.
हातात घेऊन बघ तोंडाचा वर.
खास खेकडे पकडण्यासाठी लोणवीतून दादा आलेला आहे. तर खेकडे पकडला पकडताना त्याच्या हाताला खेकडा चावला पण आहे, तरी पण खेकडा सोडला नाही आहे. तर बघू शकता केवढा मोठा खेकडा आहे तो. चला तर खेकडे पकडून झालेले आहेत. आता आपण जात आहोत घरी. तर घरी गेल्यावर आपल्याला किती खेकडे भेटले आहेत ते आपण दाखवणार आहोत.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.